विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. समृद्ध जीवन प्रतिष्ठान नांदेड या बार्टी, T R T I आणि A R T आयच्या अधिकृत प्रशिक्षण केंद्राच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मी मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, एस टी कॅटेगरीच्या विद्यार्थी मित्रांसाठी अतिशय आनंदाची बातमी म्हणजे पोलीस भरती आणि सैन्य भरतीच्या योजनेचा लाभ घेण्यासाठीची जी लिंक होती ती लिंक आता चालू झालेली आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण महत्त्वाचे मुद्दे बघणार आहोत. त्यामध्ये फॉर्म कसा भरायचा आहे, त्याचबरोबर फॉर्म भरताना शैक्षणिक पात्रता आणि शारीरिक पात्रता काय आहे हे सुद्धा बघायचं आहे आपल्याला. त्याचबरोबर फॉर्म भरत असताना कोणकोणती कागदपत्रे आपल्याला लागणार आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जात पडताळणी प्रमाणपत्र म्हणजेच कास्ट व्हॅलिडिटी नसेल तर काय करावे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. तर मित्रांनो, आपण टी आर टी आयच्या वेबसाईटवर जाताना गुगलमध्ये T R T I search केल्याच्या नंतर ह्या लिंकवरती आपल्याला जायचं आहे. लिंकवर क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला या प्रकारचं पेज ओपन होणार आहे. त्यामध्ये आपण प्रामुख्याने ऑनलाईन अर्ज या टॅबवरती क्लिक करून आपण आपला ऑनलाईन अर्ज भरू शकतो. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, खाली आपण नोटीस बोर्डमध्ये गेल्याच्या नंतर तीन नंबरची जी सूचना आहे या सूचनेमध्ये सुद्धा आपण पोलीस व सैन्य भरती पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम करिता ऑनलाईन अर्ज करण्याबाबत महत्त्वाच्या सूचना ह्या टॅबमध्ये गेल्याच्या नंतर आपल्याला ऑनलाईन अर्ज करण्याची लिंक या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहे. या लिंकच्या द्वारे सुद्धा आपण आपला अर्ज भरू शकतो. या लिंकला किंवा ऑनलाईन अर्ज ह्या दोन्हीपैकी एका ठिकाणी क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला अशा प्रकारचं पेज ओपन होणार आहे. त्यामध्ये आपण प्रामुख्याने कॅन्डिडेट लॉग इन ह्या टॅबवरती जायचं आहे. ह्या टॅबला क्लिक केल्याच्या नंतर आपण ज्या विद्यार्थी मित्रांनी एस टी कॅटेगरीच्या विद्यार्थी मित्रांनी अगोदर एम पी एस सीच्या कंबाईन ग्रुप बी किंवा ग्रुप सी त्याचबरोबर राज्यसेवा यापैकी कुठल्याही एका परीक्षेचा फॉर्म भरला असेल तर अशा विद्यार्थी मित्रांनी आपण आपला रजिस्टर्ड ईमेल I D या ठिकाणी टाकायचा आहे, त्याचबरोबर पासवर्ड या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, हा दिलेला कॅप्चा आपण या ठिकाणी टाकून लॉग इन या बटनवरती क्लिक करायचा आहे आणि आपण आपला फॉर्म भरायचा आहे. पण जे विद्यार्थी मित्र पहिल्यांदा पोलीस भरती आणि सैन्य भरती या योजनेचा लाभ घेणारे आहेत अशा विद्यार्थी मित्रांनी रजिस्टर here ह्या टॅबवरती क्लिक करायचं आहे आणि ह्या टॅबवरती क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला अशा प्रकारचं पेज ओपन होणार आहे. त्यामध्ये आपल्याला काही इन्स्ट्रक्शन, काही सूचना दिलेल्या आहेत. त्यामध्ये सांगितलेलं आहे की ज्या ठिकाणी हे रेड डॉट असलेली फुली आपल्याला आहे त्या ठिकाणची आपण परिपूर्ण माहिती योग्यरित्या भरायची आहे. त्याचबरोबर आपण आपले आधार कार्डनुसार आपले नाव, वडिलाचे नाव आणि आडनाव एकदम जसं आधार कार्डवर दिलेलं आहे तशाच प्रकारे भरायचं आहे. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, आपण आपला चालू असलेला ईमेल I D त्याचबरोबर मोबाईल नंबर या दोन्हीचं सुद्धा व्हेरिफिकेशन करायचं आहे. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, आपण आपल्या आधार कार्डचं सुद्धा हा फॉर्म भरत असताना व्हेरिफिकेशन करायचं आहे. सगळ्यात महत्त्वाची सूचना विद्यार्थी मित्रांनो, जे विद्यार्थी मित्र अपंग आहेत असे विद्यार्थी मित्र पोलीस भरती किंवा सैन्य भरती त्याचबरोबर पी एस आय भरतीच्या योजनांचा लाभ घेण्यासाठी पात्र असणार नाहीयेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं विद्यार्थी मित्रांनो, आपण आपला फॉर्म भरत असताना कमीत कमी आठ अंकी आणि जास्तीत जास्त वीस अंकीपर्यंत आपण आपला पासवर्ड ठरवायचा आहे.
आपण आपला फॉर्म भरत असताना आपले नाव, त्याचबरोबर वडिलाचे नाव आणि आडनाव या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आपण आपला आधार नंबर या ठिकाणी एंटर करायचा आहे आणि आपला आधार नंबर आपण या ठिकाणी व्हेरीफाय करून घ्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो, आपण आपली जन्मतारीख म्हणजेच डेट ऑफ बर्थ या ठिकाणी एंटर करायची आहे. त्यानंतर ईमेल I D सुद्धा आपण या ठिकाणी एंटर करायचा आहे. जसा आपण ईमेल I D enter करू, आपण सेंड ओ टी पी ह्या बटनवरती क्लिक करायचं आहे आणि आपण आपला ईमेल I D verify करून घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे आपण आपला मोबाईल नंबर सुद्धा या ठिकाणी एंटर करायचा आहे आणि सेंड ओ टी पी ह्या बटनवरती क्लिक करून आपण आपला मोबाईल नंबर सुद्धा व्हेरीफाय करायचा आहे. त्याच्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आपण आपलं जेंडर मेल फिमेल या ठिकाणी एंटर करायचं आहे आणि पुढे आपण अपंग नाही होत म्हणून या ठिकाणी नो असं क्लिक करायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं विद्यार्थी मित्रांनो, आपण आपला पासवर्ड जो की कमीत कमी आठ अंकी आणि जास्तीत जास्त वीस अंकी या ठिकाणी टाकायचा आहे, तोच पासवर्ड आपण कन्फर्म पासवर्ड म्हणून या ठिकाणी टाकायचा आहे. कन्फर्म पासवर्ड टाकल्याच्या नंतर विद्यार्थी मित्रांनो, आपण दिलेला कॅप्चा हा या ठिकाणी एंटर करायचा आहे आणि रजिस्टर या टॅबवरती क्लिक करायचं आहे. रजिस्टर या टॅबवरती क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला काही सूचना आणि गोपनीयतेच्या सूचना सुद्धा या ठिकाणी दिसणार आहेत. ह्या आपण सूचना वाचून घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर ह्या सगळ्या सूचना वाचल्याच्या नंतर खाली आपल्याला एक चेकबॉक्स दिसणार आहे, तो म्हणजे की दिलेल्या सूचना मी वाचलेल्या आहेत आणि त्या सूचनांशी मी सहमत आहे, म्हणून हा चेकबॉक्स या ठिकाणी क्लिक करून आपल्याला सबमिट या बटनावरती क्लिक करायचं आहे. पुढे आपल्याला विद्यार्थी मित्रांनो, आपण भरलेली माहिती ही सक्सेसिव्हरित्या भरण्यात आलेली आहे म्हणून असा मेसेज येईल आणि ओके बटन या बटनावरती क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला आपला फॉर्म हा ओपन होणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण दहावी पास असाल तर या ठिकाणी सिलेक्ट हायेस्ट क्वालिफिकेशन म्हणून आपण दहावी पास करायचं आहे आणि ह्या सिलेक्ट स्कीम मध्ये मिलिटरी भरतीची स्कीम या ठिकाणी निवडायची आहे. आपण बारावी पास असणार आहात तर आपण या ठिकाणी बारावी पास निवडायचा आहे आणि समोर पोलीस भरती हा ऑप्शन निवडायचा आहे. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला फॉर्म भरत असताना आपल्याला शारीरिक तपशील सुद्धा बघून घ्यायचा आहे. जे विद्यार्थी मित्र पोलीस भरती योजनेचा लाभ घेणार आहेत अशा विद्यार्थी मित्रांसाठी उंची ही किम-, कमीत कमी एकशे साठ सेंटीमीटर असली पाहिजे आणि विद्यार्थिनीसाठी उंची ही कमीत कमी एकशे पन्नास सेंटीमीटर असली पाहिजे. त्याचबरोबर विद्यार्थ्याची छाती ही न फुगवता एकोणऐंशी सेंटीमीटर भरली पाहिजे आणि फुगवून ती कमीत कमी पाच सेंटीमीटर वाढली पाहिजे. जे विद्यार्थी मित्र मिलिटरी भरती या योजनेचा लाभ घेण्यासाठी इच्छुक आहेत अशा विद्यार्थ्यांची उंची ही कमीत कमी एकशे अडुसष्ट सेंटीमीटर असायला पाहिजे आणि विद्यार्थिनींची उंची ही कमीत कमी एकशे सत्तावन्न सेंटीमीटर असायला पाहिजे. त्याचबरोबर विद्यार्थी मित्राची छाती ही न फुगवता सत्याहत्तर सेंटीमीटर असायला पाहिजे आणि फुगवून ती कमीत कमी पाच सेंटीमीटर ही वाढली पाहिजे. विद्यार्थी मित्रांनो, हा शारीरिक तपशील आपण काळजीपूर्वक भरायचा आहे. त्यामध्ये आपल्याला आपली हाईट नमूद करायची आहे, न फुगवता आपली छाती या ठिकाणी किती सेंटीमीटर आहे हे सुद्धा नमूद करायचं आहे आणि फुगवल्याच्या नंतर सुद्धा कमीत कमी ती पाच सेंटीमीटर भरली पाहिजे ते सुद्धा या ठिकाणी नमूद करायचं आहे आणि सेव्ह अँड नेक्स्ट या टॅबवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आपण भरलेली माहिती ही सक्सेसिव्हरित्या परिपूर्ण भरल्या गेलेली आहे अशा प्रकारे मेसेज आपल्याला येईल आणि ओके या बटनवरती क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला पुढील फॉर्म ओपन होणार आहे. त्यामध्ये आपल्याला आपला पी आर एन नंबर मिळणार आहे आणि विद्यार्थी मित्रांनो, नंतर आपण आपला पासपोर्ट या ठिकाणी अपलोड करायचा आहे. जसा आपण आपल्या रजिस्ट्रेशन करता वेळी आपण आपलं नाव भरलं होतं ते नाव आपोआप या ठिकाणी येणार आहे. त्यामध्ये आपलं नाव, वडिलाचं नाव आणि आडनाव जशास तसं या ठिकाणी येणार आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आपण आपल्याला आपली वैवाहिक स्थिती या ठिकाणी निवडायची आहे. आपण विवाहित आहोत किंवा अविवाहित आहोत या ठिकाणी निवडायचं आहे. ज्या विद्यार्थिनींचं लग्न झालेलं आहे आणि लग्नाच्या नंतर नाव चेंज झालेलं आहे अशा विद्यार्थिनींनी या ठिकाणी येस हा ऑप्शन निवडायचा आहे आणि समोरील माहिती त्यांनी व्यवस्थित भरायची आहे. जे विद्यार्थी अविवाहित आहेत त्यांनी या ठिकाणी नो हा ऑप्शन निवडायचा आहे. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला आपल्या वडिलांचं पूर्ण नाव सुद्धा या ठिकाणी टाकायचं आहे. वडिलांचे नाव, त्याचबरोबर आजोबाचे नाव आणि आडनाव सुद्धा या ठिकाणी टाकायचं आहे. तसेच आपल्याला आपल्या आईचं सुद्धा पूर्ण नाव टाकायचं आहे. आईचे नाव, त्यानंतर वडिलांचे नाव आणि आडनाव या ठिकाणी एंटर करायचं आहे. रजिस्ट्रेशन करताना आपण आपला जो मोबाईल नंबर या ठिकाणी टाकला होता तो मोबाईल नंबर या ठिकाणी आपोआप आपल्याला दिसणार आहे. त्याचबरोबर जी ईमेल आयडी आपण रजिस्ट्रेशन करताना टाकली होती ती ईमेल आयडी सुद्धा या ठिकाणी आपल्याला दिसणार आहे. पुढे विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला अल्टरनेट मोबाईल नंबर म्हणजे दुसरा एखादा आपल्या वडिलाचा, भावाचा या ठिकाणी मोबाईल नंबर सुद्धा एंटर करायचा आहे. रजिस्ट्रेशन करताना जी डेट ऑफ बर्थ आपण या ठिकाणी टाकली होती ती सुद्धा आपल्याला या ठिकाणी विजिबल म्हणजे दिसणार आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला आपली या ठिकाणी कॅटेगरी निवडायची आहे आणि त्याचबरोबर आपल्याला कॅटेगरीमधील जी कास्ट आपली आहे ती कास्ट सुद्धा या ठिकाणी निवडायची आहे. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, पुढे या ठिकाणी आपण गव्हर्नमेंट एम्प्लॉई आहात का असा क्वेश्चन आल्याच्या नंतर या ठिकाणी नो असं निवडायचं आहे. त्याचबरोबर आपण अनाथ आहोत का ते सुद्धा या ठिकाणी निवडायचं आहे. असाल तर यस, नसाल तर नो हा ऑप्शन निवडायचा आहे. त्यानंतर आपल्याला सेव्ह अँड नेक्स्ट या बटनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आपण आपला परमनंट ॲड्रेस या ठिकाणी टाकायचा आहे. त्याचबरोबर आपण पिनकोड सुद्धा या ठिकाणी टाकायचा आहे आणि आपले गाव या ठिकाणी निवडल्याच्या नंतर आपल्याला ऑटोमॅटिक तालुका आणि जिल्हा त्याचबरोबर राज्य सुद्धा या ठिकाणी आपोआप पाहायला मिळेल. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आपण आपला परमनंट ॲड्रेस आणि कम्युनिकेशन ॲड्रेस हा सारखाच असेल तर हा चेकबॉक्स या ठिकाणी क्लिक करायचा आहे. जर आपला परमनंट ॲड्रेस आणि कम्युनिकेशनचा ॲड्रेस हा वेगळा असेल तर कम्युनिकेशनचा ॲड्रेस या ठिकाणी टाकायचा आहे. पिनकोड. विद्यार्थी मित्रांनो, आपण आपल्या सोयीनुसार आपल्याला पाच एक्झामिनेशन सेंटर निवडायचे आहेत जे आपल्या घरापासून जवळ पडतील असेच किंवा रे शक्यतो रेल्वे लाईनचे जसे आपल्या सोयीनुसार आपल्याला जवळ पडतील असे पाच एक्झामिनेशन सेंटर आपल्याला या ठिकाणी निवडायचे आहेत.
त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, आपण आपला ॲड्रेस टाकताना आपल्याला आपले पीओ ऑफिस या ठिकाणी निवडायचे आहे. जसे की एखादा विद्यार्थी किनवटचा असेल किंवा एखादा विद्यार्थी पुसदचा असेल, तो विद्यार्थी त्याप्रमाणे पीओ ऑफिस निवडेल. त्याचबरोबर या ठिकाणी आपल्याला एटीसी ऑफिस विजिबल होणार आहे, त्यामध्ये आपल्याला कुठलेही चेंजेस करता येणार नाहीत. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला सेव्ह अँड नेक्स्ट या बटनावरती क्लिक करायचे आहे. त्या बटनवर क्लिक केल्याच्या नंतर आपण भरलेली माहिती ही सक्सेसिव्हरित्या पूर्ण भरण्यात आलेली आहे असे मेसेज येईल. त्यानंतर ओके या बटनवरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला आपली एज्युकेशनची माहिती या ठिकाणी भरायची आहे. आपले क्वालिफिकेशन, त्यामध्ये सुरुवातीला दहावी या ठिकाणी दहावीची माहिती भरायची आहे. बोर्ड ऑफ एज्युकेशन म्हणजेच आपण कोणत्या बोर्डातून शिकलेले आहोत, महाराष्ट्र स्टेट बोर्डातून असो किंवा अन्य कोणी कुठून शिकलेले असेल ती माहिती या ठिकाणी भरायची आहे. आपली दहावी कधी झालेली आहे, पासिंग इयर या ठिकाणी टाकायचं आहे. दहावी कोणत्या शाळेतून झालेली आहे त्या शाळेचं नाव सुद्धा या ठिकाणी टाईप करायचं आहे. त्याचबरोबर आपण आपल्याला पर्सेंटेजनुसार मार्क आहेत का सीजीपीए आहे ते सुद्धा या ठिकाणी निवडायचं आहे. ते निवडत असताना आपल्याला दहावीचे टोटल मार्क्स या ठिकाणी निवडायचे. त्याचबरोबर आपल्याला किती मार्क पडले हे सुद्धा या ठिकाणी टाकायचे आहे आणि आपल्याला आपले ऑटोमॅटिक पर्सेंटेज या ठिकाणी दिसायला लागतील. तसेच विद्यार्थी मित्रांनो, बारावीची माहिती सुद्धा आपल्याला या ठिकाणी भरायची आहे. महाराष्ट्र स्टेट बोर्ड असो किंवा अन्य कोणत्या आपण बोर्डातून एक्झाम पास झालेले आहोत त्याबद्दलची या ठिकाणी माहिती भरायची आहे. कोणत्या वर्षी आपण बारावी पास झालेला आहोत ते सुद्धा या ठिकाणी नमूद करायचं आहे. त्याचबरोबर कोणत्या स्ट्रीममधून आपण बारावी झालेला आहोत, जसे आर्ट, कॉमर्स, सायन्स हे सुद्धा या ठिकाणी निवडायचं आहे. बारावी पास झालेल्या कॉलेजचं नाव सुद्धा या ठिकाणी टाकायचं आहे. त्याचबरोबर बारावीला आपल्याला पर्सेंटेजनुसार किंवा सीजीपीए नुसार मार्क्स मिळालेले आहेत ते निवडायचं आहे. मग टोटल मार्क्स या ठिकाणी टाकायचे, त्याचबरोबर किती मिळाले हे सुद्धा एंटर करायचे आहेत. तसेच आपल्याला मग ऑटोमॅटिक आपले पर्सेंटेज सुद्धा या ठिकाणी व्हिजिबल होणार आहेत. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, आपण सेव्ह अँड नेक्स्ट या बटनवरती क्लिक करायचं आहे. आपण आपली भरलेली माहिती ही योग्यरित्या भरलेली आहे असं सुद्धा या ठिकाणी मेसेज येणार. त्यानंतर ओके या बटनवरती क्लिक करायचं आहे आणि आपल्याला हे पेज ओपन होणार आहे. त्यामध्ये आपण आपल्या डोमिसियलची माहिती भरायची आहे. आपण महाराष्ट्राचे रहिवासी आहोत का, तर या ठिकाणी येस हा पर्याय निवडायचा आहे. आपल्याकडे डोमिसियल सर्टिफिकेट उपलब्ध आहे का, तर येस हा पर्याय निवडायचा आहे. डोमिसियल सर्टिफिकेट नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. त्याचबरोबर डोमिसियल आपल्याला आपण कोणत्या जिल्ह्याचे रहिवासी आहोत या ठिकाणी जिल्हा निवडायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, तशीच माहिती आपल्याला आपल्या कास्ट सर्टिफिकेट कास्ट सर्टिफिकेट बाबत सुद्धा भरायची आहे. कास्ट असेल तर येस करायचं आहे. त्याचबरोबर कास्टचा नंबर या ठिकाणी एंटर करायचा आहे. कोणत्या जिल्ह्यामधून आपल्याला आपली कास्ट इश्यू झालेली आहे तो जिल्हा या ठिकाणी निवडायचा आहे. तालुका कोणता आहे तो तालुका सुद्धा निवडायचा आहे आणि कोणत्या अथॉरिटीद्वारे जसे एसडीओ ऑफिस अशा प्रकारची अथॉरिटी सुद्धा या ठिकाणी निवडायची आहे. त्याचबरोबर कास्ट व्हॅलिडिटी असेल तर आपण या ठिकाणी येस असं क्लिक करायचं आहे आणि आपण आपला कास्ट व्हॅलिडिटीचा बारकोड नंबर जो की पंधरा ते वीस अंकी नंबर असतो तो बारकोड नंबर या ठिकाणी एंटर करायचा आहे आणि कोणत्या अथॉरिटीद्वारे आपल्याला ती व्हॅलिडिटी मिळालेली आहे त्या अथॉरिटीचं या ठिकाणी नमूद करायचं आहे. जर विद्यार्थी मित्रांनो तुमच्याकडे कास्ट व्हॅलिडिटी नसेल तर या ठिकाणी नो हा ऑप्शन निवडायचा आहे आणि मग आपल्याला पुढील प्रश्न विचारला जाईल तो म्हणजे आपण कास्ट व्हॅलिडिटीसाठी अप्लाइड केलेला आहे का, तर या ठिकाणी आपण अप्लिकेशन केलं असेल तर येस हा पर्याय निवडायचा आहे. जर आपण आपली कुठलंही अप्लिकेशन कास्ट व्हॅलिडिटीसाठी केलेलं नसेल तर नो हा पर्याय निवडायचा आहे. त्यानंतर आपल्याला आपला पुढचा फॉर्म भरता येणार नाही. ज्या विद्यार्थी मित्रांनी कास्ट व्हॅलिडिटीसाठी अप्लाय केलेला आहे त्यांनी येस हा पर्याय निवडल्याच्या नंतर आपण आपला अप्लिकेशन रिसिप्ट नंबर या ठिकाणी एंटर करायचा आहे आणि कोणत्या अथॉरिटीद्वारे आपल्याला आपली व्हॅलिडिटी मिळणार आहे त्या अथॉरिटीचं नाव या ठिकाणी नमूद करायचं आहे. तसेच विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला आपल्या उत्पन्नाच्या सर्टिफिकेट सुद्धा माहिती या ठिकाणी भरायची आहे. उत्पन्नाची माहिती भरत असताना आपल्याला ॲन्युअल इयर दोन हजार तेवीस चोवीस किंवा चोवीस पंचवीस या दोन्हीपैकी कोणत्याही एका वर्षाचं उत्पन्नाचं प्रमाणपत्र असेल तरी या ठिकाणी चालतं. या ठिकाणी आपण आपलं फॅमिली ॲन्युअल इन्कम या ठिकाणी किती आहे ते टाकायचं आहे. त्याचबरोबर आपला उत्पन्नाचा प्रमाणपत्र क्रमांक सुद्धा किंवा बारकोड नंबर या ठिकाणी टाकायचा आहे आणि कोणत्या अथॉरिटीद्वारे आपल्याला उत्पन्नाचं प्रमाणपत्र मिळालेलं आहे ते या ठिकाणी नमूद करायचं आहे. त्या ठिक त्याचबरोबर आपला जिल्हा कोणता आणि कोणत्या तालुक्यामधून आपल्याला आपलं उत्पन्नाचं प्रमाणपत्र मिळालेलं आहे ते सुद्धा या ठिकाणी निवडायचं आहे. त्यानंतर लगेच आपल्याला सेव्ह अँड नेक्स्ट या बटनवरती क्लिक करायचं आहे. ते केल्याच्या नंतर आपल्याला आपण भरलेली माहिती ही सक्सेसिव्हरित्या पूर्ण भरण्यात आलेली आहे म्हणून असा मेसेज येईल. त्यानंतर ओके या बटनवरती क्लिक करायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, डॉक्युमेंट संबंधीच्या ह्या सूचना आपल्याला या ठिकाणी दिसणार आहेत. आपले डॉक्युमेंट कोणत्या स्वरूपात असावेत, कोणते डॉक्युमेंट हे पीडीएफ स्वरूपात असावेत, कोणते डॉक्युमेंट हे जेपीजे, जेपीईजी किंवा पीएनजी फॉर्मॅटमध्ये असावेत, ह्या संबंधीच्या ह्या सूचना आहेत. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, आपण आपले साईन हे जेपीजे, जेपीईजी किंवा पीएनजी फॉर्मॅटमध्येच असायला पाहिजे आणि त्याची साईज ही कमीत कमी वीस केबीच्या आतच या ठिकाणी पाहिजे आणि आपण या ठिकाणी आपली साईन अपलोड करायची आहे. तसेच विद्यार्थी मित्रांनो, आपण आपले आधार कार्ड पीडीएफ स्वरूपात ज्याची साईज कमीत कमी अडीचशे केबीच्या आतची पाहिजे, पुढची आणि मागची साईड आधार कार्डची आपल्याला या ठिकाणी पीडीएफ स्वरूपात अपलोड करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला आपले डोमिसाईल सर्टिफिकेट सुद्धा अडीचशे केबीच्या आतच पीडीएफ स्वरूपात सुद्धा या ठिकाणी अपलोड करायचे आहेत. तसेच विद्यार्थी मित्रांनो, आपले बर्थ सर्टिफिकेट म्हणजे जन्माचा दाखला किंवा दहावीची सनद किंवा पासपोर्ट, त्याचबरोबर टी सी यापैकी कोणतेही एक डॉक्युमेंट पीडीएफ स्वरूपात अडीचशे केबीच्या आत या ठिकाणी अपलोड करायचे आहेत. तसेच विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला आपली कास्ट सुद्धा पीडीएफ स्वरूपात अडीचशे केबीच्या आत या ठिकाणी अपलोड करायची आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आपण आपले उत्पन्नाचे प्रमाणपत्र पीडीएफ स्वरूपात जास्तीत जास्त अडीचशे केबीची ज्याची साईज असायला पाहिजे असे या ठिकाणी अपलोड करायचे आहेत. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, दहावीची सनद आपल्याला पीडीएफ स्वरूपात या ठिकाणी अपलोड करायची आहे. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला बारावीची सनद सुद्धा पीडीएफ स्वरूपात या ठिकाणी अपलोड करायची आहे. ज्या विद्यार्थी मित्रांनी फॉर्म भरत असताना व्हॅलिडिटी आहे म्हणून येस हा ऑप्शन क्लिक केला होता त्या विद्यार्थी मित्रांना या ठिकाणी व्हॅलिडिटीचा सुद्धा ऑप्शन येणार आहे, त्यांनी आपली व्हॅलिडिटी सुद्धा या ठिकाणी अपलोड करायची आहे. तसेच विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी सेव्ह अँड नेक्स्ट ह्या बटनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे आणि आपल्याला आपण भरलेली माहिती ही सक्सेसिव्हरित्या भरण्यात आलेली आहे म्हणून असा मेसेज येईल आणि आपल्याला ओके ह्या बटनवरती क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, आपण भरलेला फॉर्म हा या ठिकाणी आपल्याला ओपन होणार आहे. तो फॉर्म एकदा व्यवस्थितरित्या बघायचा आहे. काही फॉर्ममध्ये दुरुस्ती करायची असल्यास आपण आताच या फॉर्ममध्ये पाठीमागे जाऊन दुरुस्ती करायची आहे. मग आपण आपला एकदा का कन्फर्म your application ह्या बटनावरती क्लिक केल्याच्या नंतर आपला फॉर्म हा सबमिट होणार आहे. तसेच विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे, जर एवढं करूनही अनावधानाने आपला फॉर्म भरत असताना आपल्याकडून काही चुकीची माहिती भरल्यास किंवा एखादा डॉक्युमेंट आपल्याकडून ब्लर स्वरूपात अपलोड झाला असल्यास टी आर टी I मार्फत आपल्याला आपल्या ईमेलवर फॉर्म रिजेक्ट झालेला आहे किंवा त्रुटीमध्ये पडलेला आहे अशा प्रकारची सूचना आपल्या ईमेलवर प्राप्त होणार आहे. ती सूचना आल्याच्या नंतर विद्यार्थी मित्रांनी चौदा तारखेच्या आत आपल्या फॉर्ममध्ये करेक्शन करायचे आहे. तसेच विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असल्यास नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि गरजवंत विद्यार्थ्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. फॉर्म भरताना जर कुठली अडचण आली असल्यास या दिलेल्या नंबरवरती तुम्ही कॉल करू शकता, मेसेज करू शकता किंवा व्हॉट्सअप करू शकता. धन्यवाद मित्रांनो.